मुख्य शाखा मुख्य शाखा इमारतीचा भूमिपूजन समारंभासाठी उपस्थित वांगी संस्थानचे अध्यक्ष गुरुवर्य हरिभक्तपरायण एकनाथ महाराज माने महाराज, आपल्या परतूर तालुके तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय श्री बबनरावजी लोणीकर भाऊ, आमचे ज्येष्ठ नेते बबनदादा यादव लोणीकर, तसेच राहुल भैया लोणीकर, दादा बाहेकर. साधारणतः साडेसहा वर्षापूर्वी आपल्या परतूर येथे स्थापन झाली आणि साडेसहा वर्षामध्ये आपली आष्टीमध्ये सुद्धा एक शाखा सुरू झालेली आहे. या साडेसहा वर्षाच्या कालावधीमध्ये आतापर्यंत पावणे आठ कोटी डिपॉझिट झालेला आहे आणि सव्वा सहा कोटीचा कर्ज व्यवहार, साधारणतः चौदा कोटीचा एकूण व्यवहार आतापर्यंत आपण केलेला आहे. आणि कुठल्याही संस्थेच्या संपत्ती जर म्हटलं तर ती आपल्या संस्थेचा जो सभासद असतो, जो आपल्या संस्थेवर विश्वास टाकतो तो सभासद आणि स्वयंस्फूर्तीने काम करणारा कर्मचारी ही खऱ्या अर्थानं संस्थेची संपत्ती असते. परंतु त्याचसोबत कामकाज करत असताना इतरही आपल्याला संपत्ती असणं आवश्यक आहे. जसं की एखाद्या प्रत्येक तरुणाचं एक स्वप्न असतं, एक नोकरी म्हणा, म्हणजे लग्न, घर दार, तसं तसं संस्थेला सुद्धा एक ऑफिस असणं गरजेचं असतं. त्या अनुषंगानं आपण गेल्या जून महिन्यामध्ये हा प्लॉट आपण घेतलेला आहे आणि दैवी इच्छेनं तो योगही आता लगेच जुळून आलाय की आपल्याला बांधकाम करण्याचा योग आलाय आणि त्यानिमित्तानं आपण सर्वजण इथं आलात, आमच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण आलात, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी हरिभक्तपरायण माने महाराज, कार्यक्रमाला उपस्थित माननीय बबनरावजी लोणीकर, राहुल भैया लोणीकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आज आमच्या राजून या ठिकाणी जीवनदायी रुर्बन निधी बँक काढलेली आहे. ही बँक माननीय नरेंद्र मोदीजींच्या कल्पनेतून देशभरामध्ये, गावागावामध्ये, शहरामध्ये अशा प्रकारची रुर्बन जीवनदायी निधी बँक या नावानं देशभरामध्ये वेगवेगळ्या मान्यवरांनी सुरू केलेले आहेत. राजकुमार यांनी अतिशय मेहनतीनं, चिकाटीनं, आर्थिक परिस्थिती सर्वसाधारण असताना धाडस केलं आणि ही निधी बँक काढलेली आहे. निधी बँक ही मोदीजींच्या कल्पनेतली बँक आहे आणि पारदर्शी आहे. नाहीतर काही संस्था निघतात, पतसंस्था निघतात, बँका निघतात, जिल्हा मध्यवर्ती बँका असतात, रोज नवे नवे घोटाळे बाहेर येतात, भ्रष्टाचार बाहेर येतो. मग कधी कुक्कुटपालन काढले जातात, मग कधी सूतगिरण्या काढल्या जातात, मग कधी साखर कारखाने काढले जातात आणि जनतेचा कोट्यावधी रुपयांचा पैसा हा डुबवला जातो आणि त्यामध्ये भ्रष्टाचाराच्या अनेक बातम्या येतात आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसाचे पैसे, शेतकऱ्याचे पैसे, ग्रामसेवक, तलाठी, सरकारी कर्मचारी, प्राध्यापक यांचे पैसे ठेवी सुरक्षित राहिल्या पाहिजेत आणि या सुरक्षित ठेवीमधून छोटे मोठे व्यापारी तयार झाले पाहिजेत, छोटे मोठे उद्योजक तयार झाले पाहिजेत. म्हणजे अधिकारी कर्मचाऱ्यांचे पैसे या निधी बँकेमध्ये घ्यायचे, व्यापाऱ्यांचे पैसे घ्यायचे, मोठ्या व्यापाऱ्यांचे पैसे घ्यायचे, उद्योगपतीचे पैसे घ्यायचे, ठेवी घ्यायच्या आणि या ठेवीवर छोटे कुटुंब उभे करायचे, छोटे संसार उभे करायचे. हे कर्ज वाटायचं आणि ते कर्ज रेग्युलर वापस येईल अशाच माणसांना द्यायचं.
आपले सर्वांचे आशीर्वाद आहेत, आपल्या सर्वांचं सहकार्य आहे. अगदी अल्पकालामध्ये खूप मोठी प्रगती ज्या रुर्बन निधीच्या माध्यमातून आपणाला केलेली दिसत आहे, त्याच्या कारणाचा जर विचार केला तर ज्ञानोबारायांच्या वचनाप्रमाणे भाग्याचे नि भडसे उद्यमाचे निमिषे समृद्धी जात अपैसे घर रिगे. जगद्गुरु तुकोबारायांचं वचन फार गोड आहे.
वेळ काढून सर्वांनी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल मी अ, सर्व संचालकाच्या वतीने, बँकेच्या सर्व संचालकाच्या वतीने व स- सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो व सर्वांना विनंती करतो की अल्प अल्पोहार केल्याशिवाय कोणीही जाऊ नये, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.